SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
भाषणाला कमी वेळ असल्यामुळे तिथं भाषणात मी म्हटलं, आटपाडीचं धुराडं मीच लावणार. मी लावणार म्हणजे मी खाजगी कारखाना विकत घेणारा माणूस नाहीये. माझा एकही खाजगी कारखाना नाही. हा डीसीसी बँकेच्या ताब्यात तो आता आहे. डीसीसी बँकेच्या मदतीतून तो कारखाना आपण उभा करू आणि चालू करू, ही आपली भूमिका होती. मी म्हणजे कोण? मी म्हणजे माझी सहकारातली ताकद. मी म्हणजे काही खाजगी महाराष्ट्रात कारखाने विकत घ्यायला महाराष्ट्रभर हिंडलेलो नाही मी कुठं. <laughs> खाजगी एकही कारखाना चालवण्याची आमची भूमिका कधी नाही आहे. त्यामुळे गैरसमज करून घेऊ नये. राजेंद्र अण्णांनी गैरसमज करून घेऊ नये, त्यांचे लहान बंधू अमर देशमुखांनी गैरसमज करून घेऊ नये. धुराड पेटवणार म्हणजे काय? आता कवठे मंकाळ कारखान्यालाही मी मदत करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे काय, आम्ही सगळे त्यांच्या मागं आहोत आणि ती कारखाना चालू झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आमचे कारखाने बळकवण्याची भूमिका नाही. एक नेते महाराष्ट्रात आले तिकडे आष्ट्याला आणि सांगितलं की इथला कारखाना संभाजी पवारांचा जयंत पाटलांनी घेतला. अरे व्यंकप्पा पत्की आणि संभाजी पवार माझ्या मागं लागून लागून भेंडाळे, डोळ्यात अश्रू काढून म्हटले, साहेब हे तुमच्याकडे घ्या, आम्हाला हे चालवता येणार नाही. ते तसेच देत होते. मी वन टाइम सेटलमेंट केलं. बँकांना, 5-6 बँकांना बोलवलं. बँका काहीतरी मला आता आठवत नाही, पण 70-75 कोटी रुपये होते. त्यांना गोड बोलून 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 मी कमी आणलं. तेवढी रक्कम राजाराम बापू कारखान्याने एक रकमी भरली. त्यांना त्यांच्या त्रासातनं सोडवलं. करार काय होता? 5 वर्ष आम्ही चालू, शेवटच्या 2 वर्षात त्यांनी पैसे आमचे द्यावेत आणि कारखाना घ्यावा. आता ही प्रोसेस त्यांनी केली नाही. राजाराम बापू कारखाना हा काय माझा खाजगी कारखाना नाही, कराराप्रमाणेच काम करावं लागतं. आता जे नेते आले होते आष्ट्यात त्यांना अजून बऱ्याच गोष्टी माहीत नाहीत आणि त्यांच्यासारखे मी काही खाजगी कारखाने कुठं खरेदी करत बसलेलो नाही. त्यामुळे आम्ही सहकारातली लोक सहकाराशीच प्रामाणिक राहू. खाजगी कारखाना काढण्याचं स्वप्न आम्ही कधी बघत नाही. त्यामुळं भाऊ तुम्ही त्यांना निरोप द्या, अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही परत फिरायला हरकत नाही. आटपाडीचा स्वाभिमान जपायचा असेल तर तो कारखाना चालू करणं आणि पुढच्या वेळी निवडणुकीला उभं राहणं हा त्यातला योग्य मार्ग आहे आणि त्यासाठी भाऊंनी त्यांना योग्य तो निरोप द्यावा. वेळ बराच झालाय, पण हे कराळे मास्तर हे जिन्नस लय वेगळा आणि ऐकण्यासारखं आहे. म्हणजे त्यांनी भाषण केलं, तुम्ही मला कोणी सोडायला येऊ नका.
भाषण ऐका तुम्ही, मंत्रमुग्ध होऊन भाषण म्हणजे वैदर्भीय भाषेत भाषण आहे, थोडंसं अतिशय नम्र भाषण आहे, चुकीचा शब्द न वापरणारं भाषण आहे, कुठलाही वेगळा शब्द ते वापरत नाहीत, संविधानिक सगळे शब्द वापरून ते भाषण अतिशय उत्तम करतात. तुम्हाला त्यांचा अनुभव घ्यावा लागेल. तुतारी वाजवणारा माणूस हे आमचं चिन्ह आहे. तुतारी वाजवणारा माणूस हे आमचं जे चिन्ह आहे त्याच्या मागं विसापूर सर्कलच्या सर्व कार्यकर्त्यांनी ताकद उभी करावी. या निवडणुकीत महाराष्ट्रात आपलं सरकार येणार आहे. या भागातले सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपले सगळ्यांचे नेते म्हणून, युवा नेते म्हणून वैभव पाटील करतील आणि त्यासाठी तुमचा 20 नोव्हेंबरला आशीर्वाद व्हावा एवढीच विनंती करतो. पुन्हा RR पाटलांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो, रोहित पाटील तिकडे निवडून येणारच आहेत. पलीकडं मी लहान कार्यकर्ता आहे, आलो तर आलो निवडून. त्याच्या पलीकडं मानसिंग भाऊ आहेत, चौथी सीट ही आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळं ज्यांचा RR पाटलांचा विश्वास, भरोसा, श्रद्धा होती त्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना मी सांगतो की दिवस बदललेले आहेत. आबांचा विचार, शरद पवार साहेबांचा विचार पुढे न्यायचा असेल तर तो तुतारी वाजवणारा माणूसच घेऊन जाऊ शकतो. आपण सगळ्यांनी ताकदीनं वैभवदादांच्या मागे आशीर्वाद उभा करावा एवढी विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर पुणे पदवीधर.